बातमी आहे इगळूण येथून. सकाळी बाराची S T bus M H शून्य सहा एक्क्याऐंशी सतरा ही बस हातवीज येथून इगळूणघाट खाली उतरून आल्यावर इगळूण गावात गाडीचा ब्रेक फेल झाल्यामुळे गाडी थेट भात खाचराच्या शेतात ड्रायव्हरने घातली आणि प्रवाशांचा जीव वाचवला. या ठिकाणी प्रवाशांना कोणतीही दुखापत झाली नाही. या ठिकाणचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रोहिदास पारधी यांनी. पाहुयात.
इथले स्थानिक ग्रामस्थ आहे इगळूण गावचे, काय नाव आपलं?
अमोल होणार डामसे.
डामसे यांनी प्र प्रत्यक्ष रिक्षा एस टी कशी एक साईडला डायव्हर्ट केली किंवा ब्रेक फेल झाल्यामुळं त्यांनी गाडी कशी एक साईडला डायव्हर्ट केली ते आपण त्यांच्याकडून.
त्या ड्रायव्हरचा ब्रेक फेल होता, त्यांनी एवढ्या उत्कृष्ट वृत्य गाडीवरनं खाली आणली आणि ते वावरामध्ये ना त्यांनी गाडी पास केली, तर जे जेणेकरून कुठल्या पण पॅसेंजरला त्याचा धक्का नाही लागला. त्या ड्रायव्हरला मानावं लागलं आम्हाला का त्यांनी ना सगळे पॅसेंजर वाचवलेत.
अच्छा अच्छा, ही कधीची घटना झाली?
तरी पण त्यांनी ना आत्ता एवढ्या झालेली घटना आहे, आमच्या समारासमोर झालेली घटना आहे.
ही कधीची घटना झाली? आता झाली का? अच्छा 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 अच्छा, ठीक आहे ठीक आहे, बरोबर. की गाडीमध्ये किती प्रवासी होते तुम्हाला काय माहीत नाही काय?
गाडीमध्ये प्रवासी आम्ही एवढे पाहिले नाही, पण नाही ना गाडी गाडीतले एक पण प्रवासी आम्ही खाली उतरले ना, त्या प्रवाशांना विचारलं तुम्हाला काही झाले का नाही, त्या प्रवासी म्हणजे आम्हाला काहीच झालं नाही.
नमस्कार, आता आपण पाहू शकता हा मोठा ॲक्सिडेंट आता होता होता म्हणून वाचला. डाय गाडीचे ड ब्रेक फेल झाली, त्यामुळं गाडी डायरेक्ट त्या ड्रायव्हर साहेबांनी डायरेक्ट गाडी वावरामध्ये घातली. काय सांगू शकता आपण, हे कशामुळे झालं, काय कसं काय तुम्हाला कळलं काय वगैरे?
साहेब, मी जुन्नर ते आंबे हातवीज अशी गाडी प्रवास घेऊन करत असताना परंतु वरच्या कॉर्नरला पहिल्या म्हणजे शेवटच्या कॉर्नरला अचानक ब्रेक पांडीला आतमध्ये गेला आणि संपूर्ण उताराचा भाग असल्यामुळं आणि उताराचा भाग असल्यामुळं ब्रेक पांडीला आतमध्ये गाडी काही बी स्लो होईना, गाडी फर्स्टवरती गाडी घेता करता तेवढ्यामध्ये टायर लगेच उजव्या साईडचा टायर फुटला टायर फुटला परंतु गाडी डाव्या बाजूलाही घरं आणि उजव्या बाजूलाही घरं असल्यामुळं पर्यायी गाडी थांबवण्यासाठी मी असे प्रयत्न केले की आत लोकांना पहिल्यांदा सूचना दिली का गाडीचे ब्रेक फेल झालेले, तर गाडीमध्ये असलेल्या प्रवाशांना सूचना दिल्यामुळं
हां,
लागलं नाही मला, थोडं झटका बसला बघ छातीला
मग त्यांनी सर्वजण सावध झाले आणि प्रत्येकाने व्यवस्थित पकडून राहा अशी मी त्यांना विनंती करतो.
मला रे.
माझ्या पद्धतीने जेवढं गाडी वाचवण्याचा प्रयत्न करायचा तेवढा मी केला.
प्रवाशांचं काय नाही, एक खर्चटलं नाही, काय नाही.
याच्या पलीकडं हां
नाही नाही, काहीच नाही, काहीच.
गाडीमध्ये किती प्रवासी होते?
अहो ब्रेक फेल झाला, तो ओरडला, ब्रेक फेल झाला, ब्रेक फेल झाला.
गाडीमध्ये काहीतरी सोळा सतरा प्रवासी होते.
मग सगळे उठलो ना आम्ही
हां का?
हां,
परत.
मग
परंतु त्यांना कोणाला अशी अशी इजा होईल, परंतु वयस्कर माणसं सुद्धा होते, परंतु प्रत्येकाला व्यवस्थित धरून बसायला सांगितलं, कल्पना दिली का एक काम करा, गाडीचे ब्रेक फेल झाले, सावध राहा, गाडी काही उभी राहत नाही, परंतु एका साईडला धक्का असल्यामुळं इकडं पर्यायी गटाराचा भाग असल्यामुळं परंतु गाडी याच ठिकाणी थांबवणे योग्य वाटलं म्हणून मी गाडी राईट साईडला घेतली आणि थांबवण्याचा प्रयत्न केला.
मग हां,
त्यावेळेस ही गाडी सकाळी सव्वा दहाची जुन्नर हा आंबे हातवीज.
गाडी ही किती ही गाडी कितीची होती? नऊची गाडी होती का? हे मागं झाले का? जाताना तुम्हाला काही प्रॉब्लेम वाटला नाही का?
आणि त्या गाडीत जाताना पण प्रॉब्लेम म्हणजे हा बऱ्याच दिवसापासून आपल्या दोन तीन दिवसापासून पीटरने सांगितलं होतं, त्याचं एक रॅचर गेलेले ते तर रॅचर बदली करायची, त्या करताना ते शिल्लक नव्हतं, परंतु ती तीन वेळा त्यांनी स्वतःहून ब्रेकची सेटिंग करून तात्पुरती देऊन आणि अशाच पद्धतीने ती गाडी, पण गाडी अशी की टपरा असं त्याच्यात चालत नाही. आणि
मग गाडीत गाडीचा प्रॉब्लेम असेल तुम्ही अं, याला ड- कल्पना दिली नव्हती का?
कल्पना दिली ती ना, दिली होती दिली होती त्यांनी ब्रेक सेटिंग करून दिली होती आणि ते सेटिंग करून देऊन ते म्हणले जाऊन ये. आता कालही मी जाऊन आलो होतो ना, आणि सकाळी रात्री मुक्कामाला हा त्या काल सकाळी वेळ गेली आणि आज सा रात्री हा हीच बस, आणि रात्री आंबे हातवीज केलं आणि आत्ता शेवटच्या फेरीला नारायणगावला जाता असताना
म्हणजे काल तुम्ही पण इकडे परत ह्याच ह्याच मार्ग होते का? हां, हीच बस होती का? मग ब्रेक फेल तुम्हाला कुठं वरच्या त्या टर्निंगलाच कळलं?
टर्निंगला नाही, ह्या उताराला कळलं.
ह्या उतरला वर पूर्ण घाटामध्ये व्यवस्थित झाले तुम्ही.
हा घाटातनं आलो व्यवस्थित, परंतु डायरेक्ट पांडीला आतमध्ये गेला आणि प्रेशर हा एक समज हां
मग एक प्रकारचा तुम्ही देवच पावला असं म्हणायचा. एवढा एवढ्या मोठ्या घाटातून तुम्ही खाली आले, शेवटच्या एंडिंगच्या याला ब्रेक फेल झाले म्हणायचे.
हा आणि नाही टायर फुटल्यामुळं हा जास्त मोठा हे झाला.
हे झालं का?
हां टायर जसा फुटला ना
ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही एवढ्या लोकांचे प्राण म्हणजे तुमच्या हातामध्ये होते, पण तुम्ही व्यवस्थितरित्या तुम्ही गाडी कन्वर्ट केली आणि व्यवस्थित एक साईडला व्यवस्थित गाडी आणली.
एका साईडला हां सुरक्षित
मग आता तुम्ही अं, आपला नारायणगाव डिपोला तुम्ही काय सांगाल? काय चालक म्हणून काम करता का?
चालक म्हणून काम करतो.
राजू डामसे, राजेंद्र प्रकाश डामसे. माझ्या भाताची नुकसान यांनी फक्त भरून द्यावं शासनाने.
पण त्यांनी जाणूनबुजून नाही केली, त्यांनी प्रवाशाचा जीव वाचवण्यासाठी त्यांनी साईडला घातले ना
नाही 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 करू. हा नाही नाही मला काय महत्वाचे, मला नाही दिलं ना माझं हे मा काय म्हणणं आहे, हे ड्रायव्हरने बिचाऱ्याने परवाशी वाचवले हे महत्वाचे मला.
प्रवाशांचा जीव त्यांनी एक तुमच्या.
हा नाही नाही घातले मान्य आहे, पण यांचं नशिबाने यांनी प्रवाशांचा जीव वाचवले हे धन्यवाद आहे मला.
हां,
पुढं जाण्यापेक्षा पण नाही, माझं काय म्हणणं आहे, फक्त माझं आहे ना भाताची त्यांनी थोडीफार नुकसान द्यावं, दुसरं काय नाही.
मग तुमचं काय, तुमचं म्हणणं काय? तुम्हाला तुम्हाला
आणि नाही दिलं तरी चालेल, शासनाला बोलतो, पण हे महामंडळ आहे ना यांनी लक्ष द्यावं आणि गाडी व्यवस्थित पाठवावं. आणि ऐका, त्यांना सांगणे का माझं कसं माहिती का, जरी आमचं ड्रायव्हर असू कुठलाही ड्रायव्हर असू दे, जरा गाड्या नवीन पाठवा. इथं आदिवासी लोक घाटातून येतात लोक, नशीब त्या बिचाराला ड्रायव्हरला काही इजा नाही झाली. वर जर घाटात झाला असतं काही गोष्टी एकही परशी जगला नसता. पण एक मा काय म्हणणे का बा आता झालंय जाऊ दे, माई बाताची नाही नुकसान झाली, पण ते त्या ड्रायव्हरला मी एक मानतो का कोणच्या हानीत झाली नाही हे महत्वाचं आहे.
या गाड्या नेहमी अशाच असतात का?
हो नेहमीच. अहो इकडं आदिवासी म्हणून आम्ही इंग्लून गावात सगळ्या खटमाट गाड्या लावितात आणि चांगल्या गाड्या तिकडं लावितात, असं नाही ना. मग असं कुठं असं त्या ड्रायव्हर तरी त्यांचा काय दोष आहे त्या ड्रायव्हरांचा बिचारांचा? हा तुम्ही मावळ म्हणून गाड्या पाठवू, आता ही नुकसान आहे, मी गाडी सोडू शकत नाही. समजा मा डोका फिरला तर मा एवढी नुकसान झाली. अहो मग तीनशे रुपयाचा साडेचारशे रुपयाचा मी माणूस घेतला इथं, हा बांध गेला तिच्यात. आता हे कोण भरून देणार आहे? ही शासनाची काळजी आहे ना, ड्रायव्हरचं नाही बिचारचा दोष, त्याचा ब्रेक फेल तो काय करणार बिचारा? हा पण आता ही नुकसान माहीत झाली, ही कोण देणार भरून? तसं मी गाडी शकू सोडू शकत नाही. मला चार माणसात पाहिजे. आमची एक रुपया तरी तिकीट एक रुपया कमी राखा, कोण कंडक्टर घेतो का?
माझी नुकसान झाली मला भरून द्यावं फक्त माझे हे म्हणणे. आणि त्या बिचारा ड्रायव्हर नशीब मा इथं घातली, परवाशी वाचलं, हे समाधान आहे मला आदिवासी म्हणून. हा, आमचं एक आदिवासी वादळ जर आता बोलवलं ना तर खरं आदिवासी देवराम शेठ लांडे आमच्या मागावर पुरे.